नागरिकांनी देहदान व अवयवदान करण्यासाठी पुढे यावे, केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले आवाहन. अवयवाची आवश्यकता असणाऱ्या गरजूंना आणि वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी देहदान आणि अवयवदानाचा फायदा होतो, तेव्हा प्रत्येक नागरिकाने आपल्या कुटुंबाला विश्वासात घेऊन देहदान आणि अवयवदानासाठी पुढे यावे, असे आवाहन केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केले. बुलढाणा जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेच्या वतीने एकोणवीस जुलैला सहकार सभागृहात कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की सहकारची ताकद मोठी आहे. सहकाराच्या माध्यमातून सर्वसामान्यही विकास साधता येतो. सहकारचा उपयोग समाज हितासाठी झाला पाहिजे, असे ते म्हणाले. या मेळाव्यात बँकेच्या एकशे पंचवीस पेक्षा जास्त अधिकारी कर्मचाऱ्यांनी अवयवदान करण्याचा संकल्प केला आणि जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भागवत भुसाट यांच्याकडे अवयवदानाचे फॉर्म सुपूर्द केले. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, आमदार धीरज लिंगाडे, आमदार संजय रायमुलकर, माजी आमदार रेखाताई खेडेकर, तोताराम कायंदे उपस्थित होते. बँकेला मिळालेले तीनशे कोटी रुपयांचे सॉफ्ट लोन आणि यातून जिल्हा बँकेला गतवैभव प्राप्त होणार असल्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी सांगितले. या कार्यक्रमाला जिल्हा केंद्रीय बँकेचे सभासद, भागधारक, अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. R C twenty four news करता सूरज देशमुख, बुलढाणा.